गेल्या 8 दिवसापासून महाराष्ट्रामध्ये मुसळधार पावसाला सुरुवात झालेली आहे. त्याचप्रमाणे रत्नागिरीमध्येही मोठ्या प्रमाणात गेल्या 8 दिवसापासून सतत पावसाची धार आहे. आपण आज बघू शकता की आम्ही रत्नागिरीतील शीळ धरण जे आहे, ज्या शीळ धरणात रत्नागिरी शहराला मोठ्या प्रमाणात शहराला पाणी पुरवठा होतो, ते आज पूर्णपणे भरलेलं आहे, 100% भरलेलं आहे, ओव्हरफ्लो होऊन वाहताना दिसत आहे. त्यामुळे रत्नागिरी शहराला या पुढे पाण्याची भेडसावणारी समस्या निर्माण होणार नाही आणि 100% पाणी ओव्हरफ्लो होत असल्यामुळे लोकांना नक्कीच पाण्याचा पुरवठा होणार आहे. आणि आपण बघू शकता की ज्याप्रमाणे ओव्हरफ्लो होतो आहे, त्यामुळे वर्षभराचा तरी पाण्याचा प्रश्न मिटणार आहे.